पठार भागातील गावांमध्ये धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. आठ दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात पप्पू दुधवडे या तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर वन विभागाकडून या परिसरात नऊ पिंजरे लावण्यात आले होते. काल रात्रीच्या सुमारास हा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. अनेक दिवसांपासून या बिबट्यानं दहशत निर्माण केली होती. बिबट्याला पकडल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी या ठिकाणी अजूनही बिबटे असल्याचा दावा नागरिकांनी केला आहे. त्यामुळं काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
रात्री वाघाच्या हल्ल्यामध्ये पप्पू बाळू दुधवडे ह्या युवकाचा मृ दुर्दैवी मृत्यू झाला आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने महाराष्ट्रशाही न्यूजने जी बातमी लावून धरली त्याचा इम्पॅक्ट म्हणून सर्व वन विभाग कर्मचारी, शिंदे साहेबांसह सर्व कर्मचारी टीम आणि आम्ही स्थानिक नागरिक, मग आमचे मी असेल, भाऊसाहेब भिशे असेल, भगवानदादा काळे, त्याचप्रमाणे आमचे शिवाजी मामा फाफाळे आणि सर्वच खऱ्या अर्थाने ग्रामस्थांनी त्यांना सहकार्य केलं. खरं तर मला वाटतं एवढी मेहनत घेणारे कर्मचारी मी आतापर्यंत जीवनात कधी बघितलेच नाही. रात्रंदिवस रेस्क्यू करत असताना रात्रीच्या अकरा वाजता एक वाजता सर्व गाडी घेऊन ते पेट्रोलिंग करायचे आणि सात आणि मग नऊ पिंजरे टोटल त्यांनी आपल्या एरियामध्ये लावले होते. परंतु नुसतेच पिंजरे लावायचे, पण एक तुम्ही महाराष्ट्रशाही न्यूजने जे काही एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून लोकांना वेळोवेळी त्याची अपडेट मिळत होती. परंतु मी सांगितलं वाघाचं वास्तव्य हे विशेष करून आमच्या घराच्या मागे एक खोलदरी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतो आणि बाबू नरवडेच्या घराच्या पुढे म्हणजे चैतन्यपूर, बेलापूर आणि बदगी ह्या तीन गावांच्या मध्ये खोलदरी असल्यामुळे त्या ठिकाणी सातत्याने वाघ असतो आणि विशेष करून नव्याण्णव टक्के खात्री आहे की तोच वाघ पकडला गेला असावा, कारण आमच्याकडे जे दोन कुत्रे आहेत ते सातत्याने त्याचा माग काढत त्याच ठिकाणी तिथपर्यंत जात असतात. आणि दुसरं म्हणजे लोकांनाही मी आश्व एक आव्हान करतो, जरी वाघ पकडला गेला तर त्याच्यावरती शिक्का नाही, परंतु आज आपण गाफील राहता कामा नये. अजूनही वन विभागाला मी विनंती केलेली कुठल्याही प्रकारचे पिंजरे हलू नका, कारण एक वाघ पकडला गेला असेल तरी त्याच्या आजूबाजूने अजूनही वाघांचं म्हणजे वास्तव्य आहेच. आपल्या एरियामध्ये जवळपास वीस ते पंचवीस वाघ आहेत, परंतु हल्ला करणारे सर्वच वाघ आहेत असं नाही, परंतु एक नरभक्षक म्हणून यांनी जो हल्ला केला होता या अनुषंगाने परतही हल्ला होऊ शकतो, कदाचित जर तो वाघ दुसरी म्हणजे राहिला असेल तर. म्हणून आपण सर्वांनी काळजी घ्यायची. वन विभागाला विनंती केलेली आहे, अजूनही ते पाच सहा दिवस पिंजरे लावणार आहेत, परंतु आता नवरात्र उत्सवाचा जो कार्यक्रम आहे त्या दरम्यान रात्रीचं लोक देवदर्शनाला देवीच्या कार्यक्रमाला जात असतात, म्हणून सर्वांनी आपण लहान मुलांना सांभाळून घेऊन ग्रुपने किंवा एक दोन व्यक्तींनी फिरावंस अशी मी कळकळीची विनंती करतो.
गेले आठ दिवस झाले अतिशय दुर्दैव अशी घटना आपल्या ह्या पंचक्रोशीमध्ये घडली. यामध्ये दुधवडे नावाचा एक बांधव आपल्यातून वाघाचा बळी ठरला. अतिशय ही मनाला एक काळजा काळजाला काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना. या घटनेबद्दल संपूर्ण पठार भागात एक दुःखाचं वातावरण आहे. आणि आज आठ दिवसानंतर ही घटना झाल्यानंतर वन विभागाने खूप चांगल्या प्रकारे या विभागामध्ये काम केलं. ठिकठिकाणी पिंजरे लावले. आज एक त्यामध्ये नरभक्षक असा वाघ पकडण्यात आलेला आहे. मी वन विभागाचं आभार तर व्यक्त करतो, परंतु ज्या कुटुंबावर ही वेळ आली त्या कुटुंबाला जास्तीत जास्त वन विभागाकडनं कशी मदत करण्यात येईल, ह्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीही त्यावेळी पिंजरा लावण्यासाठी वन विभागाला आदेश दिले होते. तेही या कुटुंबाला भेट देऊन योग्य ती मदत करेल. आणि आपल्या विभागातील सर्व नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे की जरी एक वाघ पकडला असेल तर अजूनही जसं पिशे पाटलांनी सांगितलं त्याप्रमाणे अजूनही या ठिकाणी वन्य प्राण्यांचे वाघाचे अस्तित्व काही ठिकाणी आहे, म्हणून सर्वांनी रात्रीच्या वेळी काळजी घेतली पाहिजे अशी सर्वांना विनंती करतो.